काही लोक म्हणाले अरे बहिणींच लाडक्या बहिणींच लाडक्या भावांच काय असं काही लोक म्हणाले भाऊ नाही समजले त्यांचा कस का काय <laughs> त्यांना लाडकी बहिणी योजना कशी करायची पण आम्ही तेही केलं तेही केलं आम्ही विजयराव लाडक्या भावांचा देखील आम्ही निर्णय घेतला अप्रेंटिसशिप दहा लाख मुलांना देतोय आम्ही दहा लाख हे ऐतिहासिक निर्णय दहा हजार आठ हजार दहा हजार रुपये महिन्याला आणि म्हणून त्याची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे यासाठी देखील त्याची व्यवस्था आम्ही करतोय सध्या बीपीएलचा डेटाबेस मी आताच म्हणालो त्याचा उपयोग करण्याला सांगितलंय म्हणजे नोंदणीसाठी महिलांच्या मोठ्या रांगा लागणार नाहीत त्यांची गैरसोय होणार नाही भगिनींची याची देखील आम्ही काळजी घेतोय